Pune जिल्ह्याच्या वाघोली शहरामध्ये जनता स्वीटचे उद्घाटन वाघोलीचे माजी सरपंच राजेंद्र सातो पाटील तसंच वाघोलीचे नगरसेवक शांताराम कटके यांच्या हस्ते करण्यात आलं. वाघोली केसनंद रोडवर काळे ओढा येथे जनता स्वीट्स असून या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारच्या गोड मधुर वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या रंगामध्ये आकर्षक डिझाईनमध्ये मिठाईचे खाद्यपदार्थ मिळणार आहेत. यामध्ये स्वीट्स, ड्रायफ्रूट आणि नमकीन असे वेगवेगळ्या ब्रँडचे खाद्यपदार्थ मिळणार आहेत. जनता स्वीट्सकडनं हायजेनिक पद्धतीनं तयार केलेल्या पेढे, काजू कतली, गुलाबजामुन, रसमलाई, रबडी, श्रीखंड, आम्रखंड, जिलेबी, नाश्ता, पाणीपुरी अशा वेगवेगळ्या पदार्थांना दुकान सज्ज असून वाघोलीमधील ग्राहकांनी या दुकानाला एकदा अवश्य भेट द्यावी असं आवाहन दुकानाचे मालक सुरेशजी फगेडिया आणि रमेशचंद्र पवार यांच्या वतीनं ग्राहकांना करण्यात आलं. यावेळी या दुकानाला वाघोतील वाघोलीतील राजकीय, सामाजिक, व्यावसायिक आणि इतर क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन दुकान मालकाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी Kalyan Sable, N T V news Marathi, Pune.